नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 6 जून, तर अमावस्येच्या दिवशीच हे माझं रुटीन आहे. तर सकाळ सकाळीच सगळेजण उठले होते. इशूचं पण चाललं होतं तिकडं बिस्किट खाण्याचं ब्रश करून, आणि माझं चाललं होतं झाडून काढायचं. हर्ष पण बाहेर येऊन बिस्किट खात बसला होता आणि ते त्याला चारत होत्या. मग मी झाडून घेते म्हणून उठून पलीकडे बसल्या. तर अमावस्येच्या दिवशी मी जे काही रुटीन आज करणार आहे ते तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर इथं आधी पहिल्यांदा बाहेरचा वट्टा आणि आतलं घरातलं सगळं झाडून घेतलं. त्यानंतर बाहेरचा वट्टा झाडायला आले होते इथं मी, आणि ताई भांडी घासत होत्या. तेच हर्षूला पण खाण्यासाठी आणू का असं विचारलं, त्यांनी पण बिस्किट आणून दिलं. भांडी वगैरे त्या आतमध्ये घासतेत, माझं चाललं झाडायचं आणि आत्या हर्षूला घेऊन बसलेले आहेत. तर ह्याच्यानंतर मग मी आंघोळीसाठी गेले होते. आंघोळ वगैरे झाली. तर आज अमावस्या असल्यामुळे पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ, हळद आणि इकडं गोमूत्र अवेलेबल होतं मला गावाकडं, आणि त्यांनी आणून ठेवलेलं होतं, तर ते गोमूत्र थोडंसं टाकलं त्यामध्ये आणि त्यानेच आज सगळी फरशी पुसून घेतली आहे मी. जर अवेलेबल नसेल तर मग मी फक्त मीठ आणि हळदीनेच फरशी पुसून घेते. तर आता इथं गावाकडं आहे तर होतं इथं अवेलेबल, तर त्यांनी सगळीकडची फरशी पुसून घेते मी आता. आणि मामा दूध घेऊन आले होते. सकाळचंच टाईम आहे, इशूचं चाललं होतं तिकडं खेळायचं, ते खेळत होती. आणि मी नंतर फरशी पुसून घेतली. हर्षूला यांना झोळीतच टाकला होता खाली, म्हणजे जास्त घसरल वगैरे पडेल म्हणून सारखंच उभा राहायचं करत असतो तो, बसायलाच नको म्हणतो, सारखं सोप्याला धरून असं उभा राहायचं, चालायचं चाललेलं असं त्याचं. मग मी भरभर अशी फरशी वगैरे पुसून घेतली. अमावस्येच्या दिवशी असं केल्याने घरात पॉझिटिव्हिटी येते. आणि पहिल्यांदाच जाळ्या वगैरे काढून घेतल्या होत्या मी, तो काही व्हिडिओ शूट केला नाही मी. अमावस्येच्या दिवशी म्हणतात की जाळ्या जळमटं घरातली काढली की नकारात्मकता दूर होते. त्यानंतर मग हळदीच्या मिठाच्या पाण्याने फरशी वगैरे पुसल्यावर पण पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. आणि गोमूत्र जर असेल आपल्याकडे तर त्याने पण म्हणजे फरशी ते पण टाकून फरशी पुसतात. तर आता मी बरोबर इथं सगळी फरशी पुसून घेते. फरशी पुसून झाली की मी इथं उंबऱ्याला लेपन करण्यासाठी घेतलेले. तर हळद घेतली, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकले आणि गुलाबजल असेल तर ते टाकायचं. तर त्याने मी उंबऱ्याला लेपन करून घेतलं हळदीने. तर अमावस्येच्या दिवशी म्हणजे करतेच मी हळदीने लेपन उंबऱ्याला. तर तेच आता इथं गोमूत्र अवेलेबल आहे तर मग करून घेते मी, नाहीतर नसेल अवेलेबल तर फक्त हळद आणि गुलाबजल हे दोनच टाकून उंबऱ्याला लेपन करून घेते.
उंबऱ्याला लेपन करून झालं की लगेचच मी रांगोळी काढून घेतली तिथं आणि त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे टाकलं. तोपर्यंत सूर्य पण छान असा उगवलेला होता इथं. छान दिसत होता सूर्याची किरण. आणि त्यानंतर त्या दिवशी रात्री तर पाऊस आला.
सकाळी आवरल्यानंतर स्वयंपाक वगैरे पण केला, जेवण वगैरे झाली सगळ्यांची. माझं राहिले, म्हणलं थोड्या वेळाने जेवावं. आणि हर्षू पण आता उठलाय. सकाळी काय 4 वाजता उठला होता, त्याचे जुलाब चालू आहेत त्याच्यामुळं. आणि परत उठला, नंतर आणखीन झोपला होता. आता उठून बाहेर गेलाय. इशू पण बाहेरच खेळते. तर आजचं माझे जे काही रुटीन असेल दुपारपर्यंतचं, तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग पुढं काय होते ते बघूया. तर काल ती सवासणीला ती नारळ फोडलेलं, त्याचं एवढं खोबरं निघलं होतं. तर आता ह्याच्या वड्या करायला घेतलेले आहेत. आत्या हलवते. आता साखर आणि तूप थोडंसं टाकून त्याला मिक्स केले. आधी खोबरं तुपामध्ये भाजून घेतलं ती ओला नारळ आणि नंतर मग साखर टाकली त्याच्यावर. आणि इकडे बघा, हर्ष हातानेच खायला लागलाय. सगळं खाली सांडलंय आणि हातात घेऊन चाललंय त्याचं खायचं. ते छान अशा खोबऱ्याच्या वड्या केलेल्या आहेत तिथं.
डोंगराला पायरी अवघड, आंबा माझ्या काळजाचा गड गड गड, डोंगराला पायरी अवघड. नव्हतं माझ्या मनी ग, नव्हतं माझ्या ध्यानी, तर माझ्या मनी ग, नव्हतं माझ्या ध्यानी. आंबाबाईनं माळ दिली बाळ मला पणी. आंबा माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगराला पायरी अवघड. आंबाबाई माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगराला पायरी अवघड. नव्हतं माझ्या मनी ग, नव्हतं माझ्या ध्यानी, बाबाईना मान दिला बाळ मला पणी. मोठे बाबाईना बाण दिला बाळ मला पणी. आंबा माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगरला पायरी अवघड. माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगरला पायरी अवघड. नव्हतं माझ्या मनी ग, नव्हतं माझ्या ध्यानी, आंबा माझ्या मनी ग, नव्हतं माझ्या ध्यानी. आंबाबाईनं परडी दिली बाळ मला पणी. आंबा माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगरला पायरी अवघड. आंबाबाई माझ्या काळजाचा गड गड ग, डोंगरला पायरी अवघड. आई राजा
उदे उदे.
कोण ग उभी कंपाळी मळवट आराधीन उभी, कंपाळी मळवट आराधीन उभी, अंबिका दर्शन दे ग मला न आली तुझे दर्शन दे ग मला नली तुझ्या रवळी. घाट शिळला कोण ग उभी, घाट शिळला कोण ग उभी, गळ्यात माळ आराधीन उभी, गळ्यात माळ आराधीन उभी, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला. ए हा का का घाट शिळाला कोण ग उभी, घाट शिळाला कोण ग उभी, हातात बाणारा दिन उभी, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला. घाट शिळाला कोण ग उभी, घाट शिळाला कोण ग उभी, हातावर परडी आराधीन उभी, हातावर परडी आराधीन उभी, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला, अंबिका आले तुझ्या दरबारीन दर्शन दे ग मला. आई राजा उदे उदे अवघड.
तर काम वगैरे सगळं झालं, पण आमचं जेवण वगैरे झाली. त्यानंतर मग बसले होते हर्षूपाशी. हर्षू उठला होता झोपेतून, तर आत्या पण बसल्या होत्या. तर आत्या त्याला झोपवताना जी गाणी म्हणते ती म्हणलं म्हणा तुम्ही, मग मी व्हिडिओ काढते त्याचं. तर आत्या म्हणले ते गाणी कशी वाटले ते गाणी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या ब्लॉगचा मी इथेच एंड करते. एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.